तिकडे कपडे चेहऱ्यात यायला लागला. आधी नव्हता.
आई ह्या धर.
ठेव इथे, इथे एवढी ठिकाणी ठेव. त्याला पातेल्यात नाही दिसत नाही.
ही जाडी काजू आहे का?
पुढं पुढं हे जाड आहे. हे बघ हे पुढं.
ह्या काजूवरती ह्या वर्षी
असं काजू टाकतो. हा, तुम्ही सांग कोणती?
आता टेकलायची ना, मेकलायची. हा.
असा नेम धरायचा.
हा.
ती टेकली मारायची काजू त्याच्या.
त्याच्या बरोबर. नमस्कार मित्रांनो, मी shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर आता सकाळचे वाजलेत 9 आणि आईवरती काजू काढते. तर चला मग. आणि ही आहेत आमची काजूची झाडं आणि ह्याच्यावरती आहे ही आमची करवंद आहे आणि ह्याच्यावरती करवंद पण भरपूर लागले. ह्यावर्षी फणस नाही वाटतं लागला.
अरे त्या गुडगान कुठे आहे त्याला काय गुरु?
हा एकच आंबा धरला आहे, हा लासूक आंबा आहे, वांदर काय ठेवत नाही. आणि हा सिद्धीचा वाडा.
याला आम्हाला
हा आण कुठे लागल्या त्या वर्षी?
गुडकानो
गेल्या वर्षी लागल्या होत्या.
गेल्या वर्षी लागल्या, यंदा कुठे लागले?
होय, ही बेग पडली खाली इधर. हा बघ, इथं ठेवतोय आम्ही दोन.
मग ते फॅन न्यायला आला ना.
ही आहेत आमची काजूची झाडं.
हे आम्ही लांब काठी आणू.
काय करता हो? या या इकडे या. एक मॅचिंग ड्रेस घातलं हो. ये इकडे.
इथे पुढं गावची हे बघ, पुढं गाव.
गावचा असा इशारा.
हे बघ, हे बघ, कवडी आहे.
कुकारी द्यायची. हा हा काढतो थांब.
पुढं गावची त्या.
घरकू आहे काय?
घरकू नाही काढणार कशा?
घरकू ना अशी पुढे अशी असं केलं जातं.
मग आणू.
मोठी काठी असते, काठी बनवली जाते.
अरे ती ह्या कुरवाट आहे ती.
आण आण बघू दे.
घरकू कुठली आहे?
घरकू नाही, घरकू बनवायला लागेल. एक अशी लांबच्या लांब काठी घ्यायची आणि पुढे ना अशी छोटीशी ना काठी बांधायला लागते.
हे बघ, हे बघ.
ही आहे अशी घरकुल,
पुढं पुढं आहे.
ही थोडी वेगळीच आहे, नाहीतर इथे अशी काठी बांधावी लागते बघ अशी रशीने. झाली मग तयार घरकुल. जशी तुम्ही काठी घालणार तसं तुम्हाला खालनी खेचायला पण बरं पडेल. आईने बारकेच काठी आणले कारण जवळजवळच आहेत काजू. बघू जेवढ्या जमतील काढायला तेवढ्या काढून घेऊ. चला मग आता वरती झाडावरती चढतो. कसं झाडावरती चढतात ते बघा नक्की आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. गरकी बनवायची आणि अशा वाड्याच्या खाली वरती चढायला पण नको. जशी <clears throat> जशी मोठी बनवाल ना तशी काजू खेचायला पण बरं पडतं.
मी काय का हो.
चला चढतो आता काजूवरती.
तिकडे कपडे चेहऱ्यात याला आधी ना हो त्या म्हटला बघितलं त्या म्हटला.
तू खाली वेळेस लांब राहा, काठी बिटी पडली ना त्याच्यानंतर जमव.
हं. तेच का मग येते.
ठीक आहे, ठीक आहे.
ही बघ, ही बघ शेवरीच्या मुदाची, शेवरीच्या मुदाची बघ.
कुठं आहे? अशा ना पातेऱ्यामध्ये ना लपलेले असतात, भेटत नाही, शोधायला लागतात. हे बघ, काजूचा पातेरा पडलाय ना, कुठे लांब लांब त्या गरकीने उडवल्यावर लांब लांब कुठे जातात ना.
ती बघ वाटते ये.
ह्या वर्षी कुठे लागलेच नाही एवढे जास्त, गेल्या वर्षी लागली होती.
इथे इथे बघ शेवरीची आहे ही घे.
हां हां,
इथे इथे शेवरीची एक आहे दार.
कुठे शेवरीची?
ह्या हा मुदाची वर ती बघ, ती बघ टाकली. हा घे, हा घे.
काय घेऊ?
काठी घे.
हे बघ, ह्या घे, हे बघ तीन ठेवल्या बघ.
घे. मग ठेव इथे, ही शेवरीची कामी ठेव.
आई ह्या दे,
आता मी काढतो पण.
चौकास काढ. वरणी जमल काय काढायला?
तो वरनं मुदाची कामी ठेव. ठेव, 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 ठेव. हा, इथेच आहे घे.
हा
हे भरपूर घे, हा. ते हा काय?
हे बघा एवढे भेटले. आणि ह्या वर्षी काय नवं करायला भेटलं नाही काजूचं.
एकदा तरी म्हटलं ना. मला घर नको सांगू. हे बघ, हे बघ, लांब होतं.
या वर्षी काजूच नाही लागले.
लांब होतं रे. खाली इथं होती रे, तिथं तिथं काढलीच वाटतं ती.
कुठे होत्या?
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ खाली आहे. काढू का?
ही जाडी काजू आहे का?
पुढं पुढं वर जाड आहे. ही बघ, हे पुढं.
ह्या काजूवरती ह्या वर्षी काय धरल्या नाही आहेत.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
वड वड वडशी वडू थांबते गरकीन वाटता मी.
वर वर घे.
पुढं पण एक आहे नाही.
कुठं पुढं आहे?
आता याला मोर येतोय.
एवढी का?
ठीक आहे,
ही बघ, ही जाड आहे काजू.
दाखव.
ही बघ केवढी आहे.
या बघा दोन भेटलेत. जा हे घे, पिशवीत टाक.
दुसरी कुठं आहे?
तिथेच पुढं होती.
तुला दिसली.
एवढी लागली असती ना तर बघ.
हा आलास काय शाळेतून? हा चल ये, थांब.
अरे त्याला मिरची काय?
ठीक आहे.
अरे भेटली काय?
आई घे बाबा, चल तल्यावर जाऊया. होय चल पण चल, येतोस का तल्यावर? काढला जसं काजू थोड्याशा भेटल्या. घरकुल बघ कसे आहे.
आता लेट झाला, आज काजू खेळत होतो आम्ही.
कुठं?
इथे.
कसा खेळता दाखव ना.
अशा रिंगणात काजू टाकायचा आणि मारायचा.
देव काय काजू दोन दाखवशील आता इथं?
हा काय आहेत ना.
चल चल, आता दाखवतोय. आहे तर
दत्ताभर गावडे.
का अजून कसं खेळायचं ते दाखवतोय मांग्याला.
रिंग पाडायला लागली.
रिंग पाडायला लागते.
रिंग असं
हा टायर ठेवू काही?
इथे का? हा आपला रिंग आहे असा पूर्ण.
कुठला?
हा इथं.
हा समजा गोल रिंग आहे.
हा, रिंग. झाला चालू आहे?
हम्म.
असा असा काजू टाकतो. हा, तुम्ही सांग कोणती.
आता टेकलायची ना? हा.
टेकलायची. असा नेम धरायचा ती टेकली, मारायची काजू त्याच्या.
हा. त्याच्या बरोबर.
हा.
पप्प्या सांगणार ती तिसरी काजू, तिला टेकलायची.
हा.
ती टेकल्यानंतर समजा मग तिची काजू मागे त्याची.
ती काजू. आता ही ही ही
आता ही ती सांगितली मागे त्यांनी. नाही चुकला.
चुकला नाही.
आता मी नेम काढतो.
हा, धर.
मग सांग मला तू.
हे हे- हे पहिले हे कर.
हा काय करू?
हे कर. घे आणि असं हे कर. हा, दाखव दाखव.
सगळ्या ह्या रिंग मध्ये ठेवतोय. समजा ही रिंग आहे गोल.
हा हा, धर.
तर आपण गेम काढूया.
ह्याच्याने मारायचं.
मग आता सांग फक्त कुठली.
पाठव.
हा.
ही बघ ही.
अच्छा. आहे.
ओ, आम्ही आमच्याकडे काजूने खेळतो, इकडे काजू महाग आहेत.
चुकला. काजू खेळतो. हा लहानपणीचा खेळ. करू. अशी हाताला माती लावायची.
हा, काजू डाग लागत नाही.
हा काजूचा ना चिकना लागत बरोबर. ए पन्या चल.
तू जेवण येतोय ना?